Parisar Abhyas भाग एक, इयत्ता पाचवी. धडा बारावा, सर्वांसाठी अन्न, भाग एक. महत्त्वाचे मुद्दे. शेती, शेतीची कामे, पारंपरिक शेती, शेतीचे सुधारित तंत्रज्ञान, खते. शेती. शेतीचे हंगाम. वनस्पतीपासून आपल्याला अन्न मिळते. त्यासाठी शेतांमध्ये पिकांची पेरणी व बागांमध्ये फळझाडांची लागवड केली जाते. भारताचा सुमारे साठ टक्के भूभाग शेतीसाठी वापरात आहे. ऋतुमानाप्रमाणे वर्षभरात शेतीचे दोन प्रमुख हंगाम असतात. जून ते ऑक्टोबरपर्यंतच्या हंगामास खरीप हंगाम म्हणतात. या हंगामात पावसाच्या पाण्याचा प्रत्यक्ष वापर होतो. ऑक्टोबर ते मार्चच्या हंगामाला रब्बी हंगाम म्हणतात. या हंगामात जमिनीत मुरलेले पावसाचे पाणी, परतीचा मान्सून आणि पडणारे दव याचा उपयोग होतो. याशिवाय मार्च ते जूनमध्ये जी पिके घेतली जातात त्यांना उन्हाळी पिके म्हणतात. शेतीची कामे. भरघोस शेती उत्पादनासाठी उत्तम जमीन, उत्तम बियाणे व खते तसेच पाण्याची उपलब्धता असावी लागते. मशागतीची कामे करणे आवश्यक असते. त्याचबरोबर शेतीतील पिकांचे संरक्षण करावे लागते आणि शेवटी हाती आलेल्या धान्याची सुरक्षित साठवण करावी लागते. या सर्वच प्रक्रिया महत्त्वाच्या असतात. आपल्या देशाची लोकसंख्या वाढत असली तरी सर्वांच्या अन्नाची गरज भागवली जात आहे. शेतीच्या सुधारित पद्धतीचा वापर केल्यामुळे हे शक्य झाले आहे. पारंपरिक शेती. पूर्वापार पद्धतीने शेती करताना बैलाने ओढायचे नांगर, औत वापरत, तसेच शेताला पाणी देण्यासाठी मोटेचा वापर होत असे. कापणी, मळणी इत्यादी कामे शेतकऱ्यांचे कुटुंबीय स्वतः किंवा बैलाच्या मदतीने करत. परंतु आता शेतकरी ही सर्व कामे यंत्राच्या साहाय्याने करत आहे. शेतीचे सुधारित तंत्रज्ञान, सुधारित बियाणे. पूर्वी एका हंगामात तयार झालेल्या पिकांचे बियाणे सुरक्षित ठेवून पुढील हंगामात वापरण्याची पद्धत होती. त्यापासून मिळणारे उत्पादन कमी असे. आता संशोधन करून सुधारित बियाणे तयार केले जाते. ज्वारी, गहू, भात, भुईमूग अशा प्रत्येक पिकाचे सुधारित बियाणे बाजारात मिळते. ही बियाणे अधिक पीक देतात, किडीला बळी पडत नाहीत. तसेच काही बियाणांपासून पिकांची वाढ झपाट्याने होते. काही बियाणे कमी पाण्यातही भरघोस पीक देतात.
सिंचनाच्या आधुनिक पद्धती. योग्य वेळी पुरेसे पाणी मिळाले तर पिकांची वाढ चांगली होते. पावसाबरोबरच नदी, तलाव, विहिरी यातील पाण्याचा उपयोग शेतीसाठी केला जातो. नद्यांवर धरणे बांधून तसेच पावसाचे पाणी अडवून पाणीसाठा केला जातो. असे केल्याने भूजल पातळीही वाढते. पिकाला पाटाने पाणी देण्याची पूर्वापार पद्धत आहे. परंतु या पाटातून वाहणाऱ्या पाण्यापैकी बरेच पाणी जमिनीत जिरते किंवा त्याचे बाष्पीभवन होते. त्यामुळे खूप पाणी वाया जाते. आता सिंचनाच्या आधुनिक पद्धतीचा वापर केला जात आहे. यामुळे पाण्याची बचत होते. ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या सिंचनाच्या आधुनिक पद्धती आहेत. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेल्या नलिका वापरतात. त्यामुळे पिकांच्या मुळापाशी आवश्यक तेवढेच पाणी ठिबकते. त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो. तुषार सिंचन पद्धतीमध्ये लहान मोठ्या कारंजामधून पिकांवर पाणी फवारले जाते. खते. जमिनीमध्ये तीच तीच पिके घेतली गेल्यास जमिनीची सुपीकता कमी कमी होत जाते. म्हणून आपल्याला मातीत खते मिसळून मातीची सुपीकता वाढवावी लागते. त्यामुळे पिकांना योग्य त्या पोषकद्रव्याचा पुरवठा होतो. खते आणि रासायनिक खते अशी दोन प्रकारची खते असतात. नैसर्गिक खते ही निसर्गात उपलब्ध असलेल्या पालापाचोळा व शेण अशा पदार्थाचा वापर करून मिळवतात. रासायनिक खते म्हणजे कृत्रिम खते. या खतांमध्ये शेतीला उपयुक्त अशा विविध रासायनिक घटकांचे नेमक्या प्रमाणात केलेले मिश्रण असते. पूर्वापार शेती पद्धतीत शेणखत, लेंडीखत, हिरवळीचे खत, कंपोस्ट खत अशा नैसर्गिक खतांचा वापर केला जाई. परंतु उत्पादनात शीघ्र व अधिक वाढ होण्यासाठी वापरलेल्या रासायनिक खतांच्या वापराचे तोटेही लक्षात घेऊ येऊ लागले. रासायनिक खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळे अतिरिक्त खते जमिनीत शिल्लक राहतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. अशा जमिनीत धान्य उत्पादन घटते. शेतीसाठी पाण्याचा अतिवापर केल्याने जमिनी क्षारपड होत आहेत. ज्या भागांमध्ये मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी क्षारपड जमिनीचे प्रमाण वाढलेले दिसून येते.
उदाहरणार्थ धरण क्षेत्रालगतच्या जमिनी, नदीकाठच्या जमिनी. जमिनी क्षारपड झाल्यास मातीचे परीक्षण करून जमिनीतील कमतरता भरून काढण्यासाठी आवश्यक ते घटक टाकता येतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, परंतु त्यात वेळ आणि पैसा वाया जातो. त्यामुळे जमिनी क्षारपड होऊ नयेत म्हणून पाणी व रासायनिक खताचा अतिवापर टाळणे चांगले. रिव्हिजन. या व्हिडिओमध्ये आपण शेती, शेतीची कामे, पारंपरिक शेती, शेतीचे सुधारित तंत्रज्ञान आणि खते याचा अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये धडा बारावा सर्वांसाठी अन्न यामधला भाग दोन अभ्यासूया. Thank you. For more videos please subscribe.